नमस्कार, मी U S K Agro Sciences प्रतिनिधी गजानन कवाने. आज आपण सुळकुड ह्या गावी आलेला आहे. या ठिकाणी श्री प्रदीप भाऊ खोत यांच्या प्लॉटवर हा वांग्याचा प्लॉट, सदरील प्लॉट बिना मल्चिंग, त्यानंतर बिना ठिबकचा प्लॉट आहे.
माझे नाव प्रदीप एलगोंडा खोत, मुक्काम पोस्ट सुळकुड, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. माझे नाव
हां, तर ह्या प्लॉटसाठी सुरुवातीला जे जे सुरुवातीचं तुमचं फर्टिगेशन म्हणतो किंवा आपण जे जमीन कल्टिवेशन केल्यानंतर सुरुवातीला लागवडीतून काय वापरलं होतं? S R P nine हां, दंगल जाम हे तुम्ही लागवडीतून वापरले, म्हणजे बाकी केमिकल फर्टिलायझरसोबत वापरलं.
the S R P nine वापरलेलं होतं, दंगल जाईम वापरलेलं होतं, वापरलं होतं सोडून हो
बरं, त्याच्यानंतर तुम्ही नंतर आपलं ड्रेंचिंगसाठी तुम्ही काय वापरलं होतं?
हंस वापरलं होतं अळवणीमध्ये.
हंस वापरलं होतं. मग तुम्हाला आता एकूणच जे S R P nine S R P nine Dangal जाईम वापरलं, याच्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
The हा S R P
तुम्ही दंगल हां हां हां
उत्पादन पाहिजे होतं किंवा झाडांची वाढ, काळोखी, फुलाची संख्या किंवा पेरामधलं अंतर किंवा एकूणच काय फळामध्ये जी काय क्वालिटी होती त्या चांगली मिळाली.
ती त्याच्यापासून चांगली मिळाली.
त्यामुळं मला काय झालं सर की मार्केटला माझ्या वांग्याला एक दोन रुपये चढच मिळत होते, एक पाच रुपये मला चढ मिळाले.
हंसमुळं तुम्हाला चढच मिळत होतं. हां, ठीक आहे, बरोबर.